Nashik district multigame association, Shri Kalika Devi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं शहरात ऑलिंपिक सप्ताह सुरू आहे. या अंतर्गत carrom, basketball, volleyball, netball, indoor football अशा स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. एकूणच या स्पर्धेनं नाशिक नगरीला क्रीडा पंढरीचं स्वरूप प्राप्त झालंय. खेळाडूंना खेळासाठी एक प्लॅटफॉर्म मिळाल्यानं त्यांना आपलं कलागुण आणि कौशल्य दाखविण्याची संधी या निमित्तानं मिळाली आहे. नाशिक डिस्ट्रिक्ट मल्टीगेम असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या सप्ताहात जिल्हास्तरीय तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेस प्रारंभ झालाय. श्री कालिकादेवी मंदिर संस्थानच्या सभागृहात आयोजित या स्पर्धेचा शुभारंभ संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत झाला. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, नाशिक जिल्हा तलवारबाजी महासंघाचे सचिव राजू शिंदे, स्पर्धा संयोजक आनंद खरे, मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र शेळके, संस्थानचे कोषाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव कोठावळे पाटील, जय शर्मा उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले.
तुम्हाला आपण जागतिक ऑलिम्पिक दिनानिमित्त जे विविध स्पर्धेचं आयोजन केलं, त्यात आज तलवारीच्या स्पर्धा आहेत आणि ह्या स्पर्धा शालेय पूर्वी सतरा वर्षातील, म्हणजे आता ज्या भविष्यात येणाऱ्या शालेय स्पर्धा आहे त्याची ही तुमची पूर्वतयारी आहे. या दृष्टीने तुम्ही सर्व सहभागी झालात, यात आपलं चांगलं कौशल्य दाखवा आणि येणाऱ्या भविष्यातील काळामध्ये तलवारबाजी चांगलं यश करण्याची चांगली संधी आहे. आता तुम्हाला कल्पना असेल की शिंदे सरांनी आज सांग टाकलेच ग्रुपवर की हाँगकाँग या ठिकाणी कॅडेट आणि ज्युनियर गटाच्या राष्ट्रीय स्पर्धा, आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे, त्याच्यात एवढ्या ट्रायल्स होणार आहे. त्यासाठी तुम्ही चांगली तयारी करा आणि त्या ठिकाणी जाऊन यश घेऊन या. तुम्हाला कल्पना असेल, आता ब्रिक्स गेम रशिया ठिकाणी झाले. आपले दोन खेळाडू महाराष्ट्रात गेले होते, एक लोहिया आणि दुसरा तुषार आहे. या दोघांनाही त्या स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळालेलं आहे. त्यांचे सगळ्यांचं अभिनंदन आणि तुमच्याकडूनही ही अपेक्षा की येणाऱ्या भविष्यातील सर्व राष्ट्रीय स्पर्धेत तुम्ही चांगले यश संपादन करा. आनंद चकोर आणि त्यांचे सगळे सहकारी.
या स्पर्धेत जिल्ह्यातील दीडशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. क्रीडा संस्कृती वाढीस लागावी यासाठी कालिकादेवी मंदिर संस्थान नेहमी सहकार्य करेल अशी ग्वाही अण्णासाहेब पाटील यांनी दिली.
मंदिर ते कालिका मंदिर अशी क्रीडा ज्योत आपण इथं आणली.
त्यानंतर गेल्या सप्ताहभर अत्यंत चांगले असे कार्यक्रम आपण इथं घेतलेले आहेत आणि हा सप्ताह सादर करत असताना दुधारे सर आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व क्रीडाप्रेमी, सर्व विद्यार्थी यांनी खूप असं चांगलं आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे. अनेक स्पर्धा आपण वर्षभर घेत असतो आणि ह्या कालिका मंदिरच्या या व्यासपीठावर आणि या सगळ्या कामामध्ये आपल्याला भरपूर आम्ही मंदिराच्या वतीने सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. पुढेही सहकार्य करत राहू, हीच मी या क्रीडा दिनाच्या निमित्ताने आपल्याला आश्वासन देतो.
पाहुण्यांच्या हस्ते तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेला प्रारंभ झाला. स्पर्धेत मुले आणि मुलीही सहभागी झाले होते. राजू शिंदे, आनंद चकोर आणि दहिवद गर्गे या खेळाडूंना स्पर्धेविषयी मनोगत व्यक्त केले.
तेवीस जून क्रीडा सप्ताह, जागतिक ऑलिम्पिक दिन मानला जातो तेवीस जून. या निमित्त आज एकोणतीस जून या दिवशी तलवारबाजी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धा सतरा वर्षातील आहे. या स्पर्धेचा खेळाडूंना अनुभव शालेय स्पर्धेसाठी होईल आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी होईल, कारण कॅडेट हा ग्रुप आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी हाँगकाँग येथे होणाऱ्या या स्पर्धेसाठी. या स्पर्धेतही काही बहुतेक खेळाडू निवड चाचणीसाठी या स्पर्धेतूनच जातील. यामुळे या खेळा या खेळाडूंना जास्तीत जास्त या स्पर्धेचा लाभ होईल.
तेवीस जून हा दिवस अ, पूर्ण जगामध्ये ऑलिम्पिक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज नाशिकमध्ये अ, नाशिक मल्टीगेम असोसिएशन तसंच उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन तसंच कालिका देवी मंदिर संस्थान यांच्या वतीने ऑलिम्पिक क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या, ज्याच्यामध्ये फुटबॉल, नेटबॉल, सपक टकरा आणि आज कालिका मंदिर येथे अ, तलवारबाजी स्पर्धेच्या जिल्हास्तरीय स्पर्धा आपण इथे आयोजित केल्या आहे. या स्पर्धेमध्ये साधारणतः अ, दीडशे ते दोनशे खेळाडूंनी सहभाग घेतला आहे आणि या स्पर्धेतून जे काही विजयी होतील त्यांना या अ, ऑलिम्पिक क्रीडा सप्ताहाचं प्रमाणपत्र आणि मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. एवढं.
माझं नाव दैवत मकरंद गर्गे. तेवीस जून ऑलिम्पिक दिवसानिमित्त ऑलिम्पिक सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. तर आज एकोणतीस जूनला फेन्सिंगचं म्हणजे तलवारबाजीचं हे आयोजन केलेलं आहे. मग आम राजू शिंदे सर, दुधारे सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज इथपर्यंत आलो आणि या मॅचेसमुळे आम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि ऑलिम्पिकच्या तयारीने किंवा नॅशनल स्टेटच्या तयारीने आम्ही पुढे जाऊ शकतो.
स्पर्धेदरम्यान युवक मराठा महासंघाचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी भेट दिली. स्पर्धेत सहभागी खेळाडूंची त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी करून सहकार्याचं आश्वासन दिलं. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी आनंद चकोर, राहुल फडोळ, अमोल आहिरे, प्रदीप राठोड, कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक हे परिश्रम घेत आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.